समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
उत्पादन खर्च कमी केल्यास उद्योगांमध्ये प्रगती शक्य, आमदार यड्रावकर. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची चव्वेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. उद्योगात प्रगती साधायची असेल तर उत्पादन खर्च कमी करणे अत्यावश्यक आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या विजेच्या खर्चामुळे उद्योगांवर मोठे ओझे येत आहे. यावर मात करण्यासाठी प्रत्येक उद्योगाने सोलर सिस्टीमचा वापर केला पाहिजे. तसेच कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घेता येईल याकडे लक्ष केंद्रित केले तरच उद्योगांना स्पर्धेत टिकून राहणे शक्य आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते Parvati cooperative industrial estate limited, Yadrav यांच्या चव्वेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार यड्रावकर बोलत होते. सभेच्या प्रारंभी इंडस्ट्रियल इस्टेटचे संचालक महावीर पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले व श्रद्धांजलीचा ठराव वा चेअरमन महावीर खवाटे यांनी मांडला. विषयपत्रिकेचे वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांनी केले. यावेळी सभेत मांडण्यात आलेल्या सर्व विषयांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उद्योगांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन करताना भविष्यातील उद्योग व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेल्या बाबी त्यांनी सांगितले. सरकारी योजना, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि एकजुटीने काम केल्यास येथील उद्योग क्षेत्र देशभरात आदर्श ठरू शकते. यावेळी शरद देसाई, शिवकुमार पाटील, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, संचालक ताजुद्दीन तहसीलदार, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, किरण बरगाले, अजय पाटील यड्रावकर, चंद्रकांत कांबळे, राहुल बंडगर, रत्नमला गांधी, सुवर्णा पाटील, संजय बिडला, जैनुल बागवान यांच्यासह मोठ्या संख्येने उद्योजक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रकाश अक्किवाटे यांनी मानले. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.